नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Pratu's life and living या आपल्या खास आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, या यूट्यूब चॅनलवर मी नेहमीच आरोग्य, फॅशन, लाईफस्टाईल या संबंधित गोष्टी घेऊन येत असते. तर आजचा विषय आहे घरचं लाईट बिल कसं वाचवायचं, electricity bill कसं वाचवायचं, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माहिती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, प्रत्येकाच्या घरातली आहे, प्रत्येकासाठी महत्त्वाची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा, कारण ह्यामुळे दर महिन्याला तुमचे काही पैसे वाचणार आहेत. हा सोपा उपाय वापरा, म्हणजेच हा युनिट फॉर्म्युला वापरा. मंडळी, electricity bill आजकाल हा प्रत्येक कुटुंबाचा मासिक खर्चाचा एक अविभाज्य भाग आहे. आपण वापरलेले विजेचे बिल दर महिन्याला महावितरण विभागाकडून आपल्याला येत असते, परंतु अनेक ग्राहकांना हे माहितीही नसतं की आपण नेमकी किती वीज वापरली आहे, किती युनिट झाले आणि त्यानुसार बिल किती यायला हवं. हे कळत नसल्यामुळे आपण कधीकधी जास्त बिल देतो. तुमच्या याच प्रश्नाची उत्तरे आणि लाईट बिल वाचवण्याचे सोपे गणित ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. तर मंडळी, सर्वात प्रथम युनिट म्हणजे काय, बिल कसे मोजले जाते. electricity bill म्हणजेच लाईट बिल समजून घेण्यासाठी आपल्याला युनिट ही संकल्पना समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आता युनिट म्हणजे काय, युनिटची व्याख्या काय, तर विजेचं एक युनिट म्हणजेच एक किलो वॅट तास हां एवढी वीज असते. एक युनिट म्हणजे एक किलो वॅट तास एवढी वीज, म्हणजेच जेव्हा आपण एक हजार वॅट म्हणजेच एक किलो वॅट ऊर्जा एका तासासाठी वापरतो तेव्हा एक युनिट बिल पडते. आता ह्याचं एक सोपं उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं म्हणजेच आपल्या घरातल्या बल्बचं, जर समजा तुमच्या घरात पन्नास वॅटचा एक बल्ब आहे, हा बल्ब एका तासात पन्नास वॅट एवढी ऊर्जा खर्च करतो. मग एक युनिट एवढी ऊर्जा होण्यासाठी आपल्याला हजार वॅट ऊर्जा वापरावी लागेल. म्हणजेच पन्नास वॅटचा बल्ब जर तुम्ही वीस तास वापरला किंवा चालवला, चालू ठेवला तर तुमचं एक युनिट बिल तयार होईल. अशा पद्धतीने याच साध्या उदाहरणावरून तुमच्या घरातील इतर उपकरणांच्या माध्यमातून आपण किती वीज वापरतो, आपल्याकडून किती वीज वापरली जात आहे आणि त्यानुसार अंदाजित बिल किती येईल हे तुम्ही सहजपणे वीज बिल येण्याच्या अगोदरच मोजू शकता. हो, घरचं लाईट बिल वाचवण्याच्या सोप्या टिप्स आपण आता काही पाहणार आहोत.
मंडळी, जर तुम्हाला Light Bill कमी करायचे असल्यास केवळ युनिटचे गणित समजून घेऊन चालणार नाही, तर उपकरणांच्या वापरात बदल करणेही फार आवश्यक आहे. ते कसं, तर ते आता आपण पुढे पाहूया. काय तर जुनी उपकरणे बदला. घरातील जुने पन्नास शंभर वॅटचे बल्ब जे असतात ते तातडीने एल ई डी बल्ब किंवा ट्यूबलाईटने बदला. म्हणजेच त्याऐवजी ट्यूबलाईट किंवा एल ई डी बल्ब लावा. एल ई डी बल्ब केवळ आठ ते पंधरा वॅट एवढीच वीज वापरतात. जुने फ्रीज किंवा ए सी अधिक वीज वापरतात, त्यांना फाईव्ह स्टार रेटिंग असलेल्या उपकरणांनी बदला. दुसरं म्हणजे वापरात नसताना उपकरणं बंद ठेवा. अनेकदा आपण खोलीतून बाहेर पडतो, पण लाईट किंवा पंखा आपल्याकडून सुरूच राहतो. मग गरज नसताना बल्ब, पंखे आणि टी व्ही लगेच बंद करा. तिसरं म्हणजे उपकरणांचा प्लग काढा. म्हणजे बघा, टी व्ही, मायक्रोवेव्ह किंवा मोबाईल चार्जर वापरत नसतानाही प्लगमध्ये असल्यास थोडीशी वीज, म्हणजेच त्याला आपण फॅन्टम पॉवर अशी टर्म वापरतो, तर हे वापरत असतात. वापरत नसताना त्यांचे प्लग सॉकेटमधून आपण काढून ठेवायला हवेत. चौथं म्हणजे ए सीचा योग्य पद्धतीने वापर करा. ए सीचे तापमान नेहमी चोवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस दरम्यान ठेवा. प्रत्येक एक अंश सेल्सिअस तापमान कमी केल्यास सहा पर्सेंट अधिक वीज खर्च होते. मंडळी, नैसर्गिक प्रकाशाचा वापर तुम्ही जास्तीत जास्त करायला हवा. दिवसा शक्य असेल तेव्हा खिडक्या आणि पडदे उघडून नैसर्गिक प्रकाशाचा उपयोग करा. आता यामधून एक निष्कर्ष असा निघेल की Light Bill वाचवण्यासाठी तुमच्या घरातील प्रत्येक उपकरण किती वॅटचे आहे आणि ते दररोज किती तास चालते ह्याचे गणित तुम्ही करा. यामुळे तुमचे युनिट किती होते हे कळेल आणि अनावश्यक विजेचा वापरही टाळता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.